नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांची जी नियुक्ती थांबलेली आहे किंवा जी आपली रखडलेली शिक्षक भरती, जसं की Converted round, with इंटरव्ह्यूचा राऊंड वगैरे या संदर्भामध्ये जी भरती प्रक्रिया थांबलेली आहे, तर त्या भरती प्रक्रियेसंदर्भामध्ये पुढे काय होणार, Converted round कधी लागणार किंवा काही जिल्हा परिषदांमध्ये नियुक्त्या मिळाल्या आहेत म्हणजे समुपदेशन होत आहे आणि काही ठिकाणी समुपदेशन होत नाहीये, मग त्यांचं समुपदेशन लांबेल का किंवा केव्हा होईल, त्या संदर्भामध्ये काय गोष्टी होऊ शकतात आणि काय करायला पाहिजे, तर या संदर्भामध्ये आज खूप महत्त्वाच्या गोष्टींवर आपण बोलणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला सर्वांना माहीत आहे की जी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे जे शिक्षक भरती प्रक्रिया, मग ती सगळीच, जसं की नियुक्त्या, त्याचबरोबर पुढचं converted round, with interview round किंवा सेकंड फेज, जे काही पुढच्या प्रक्रिया होत्या त्या तिथे स्टॉप झालेल्या होत्या लोकसभेची आचारसंहिता लागल्यामुळे. त्यानंतर 19 एप्रिलचं पत्र आलं आणि त्यामध्ये असं सांगितलं गेलं की ज्या ज्या ठिकाणी म्हणजे ज्या ज्या जिल्हा परिषदांमध्ये निवडणुका झाल्या आहेत तिथे तात्काळ शिक्षकांना नवनियुक्त शिक्षकांना नियुक्त्या द्याव्या. परंतु काही जिल्हा परिषदांमध्ये नियुक्त्यांची प्रक्रिया पुढे जाताना दिसत नाहीये किंवा तिथले COEO जे काय आहेत ते पॉझिटिव्ह दिसले नाहीत आपल्याला. मग आता अशा वेळी काय करावं किंवा अशा म्हणजे काही ठिकाणी नियुक्त्या होत आहेत, काही ठिकाणी नाहीये, मग असं अशा वेळी काय? तर मित्रांनो, कालच 2 दिवसापूर्वी आयुक्तांकडून जे आपल्याला हे आलेलं आहे, ज्या पवित्र पोर्टलवर सूचना आलेल्या आहेत त्यानुसार तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की तुम्हाला नियुक्त्या मिळणारच आहेत, परंतु त्यासाठी आता काय करावं लागेल, कारण आता नांदेड, हिंगोली या ठिकाणी समुपदेशन प्रक्रिया झालेली आहे, परंतु काही ठिकाणचं असं आहे की आता रत्नागिरीची देखील 20 मेला समुपदेशन आहे, मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलं होतं, परंतु काही जिल्हा परिषदांमध्ये समुपदेशन प्रक्रिया म्हणजे पुढची प्रोसेस होताना दिसत नाही. मग त्याचं कारण असं की बऱ्याच जणांना माहिती आहे की तिथे बदल्या बाकी आहे, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया बाकी आहे. तर मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी देखील आयुक्तांनी मार्गदर्शन मागविलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की आचारसंहितेमध्ये ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन झालंय त्या ठिकाणी नियुक्त्यांसाठी परवानगी मिळाली आहे, परंतु बदल्यांसाठी परवानगी मिळालेली नाही. परंतु बदल्यांसाठी देखील त्यांनी मार्गदर्शन मागवलेलं आहे आणि शक्यतो महाराष्ट्रामध्ये 20 मे पर्यंत सर्व इलेक्शन म्हणजे सर्व निवडणुका पूर्ण होणार आहेत आणि 20 मे नंतर आचारसंहिता शिथिल होत असते. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा निवडणूक प्रक्रिया पूर्ण होते आणि मग <clears throat> आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर त्या त्या भागामध्ये काही डिसिजन घेता येतात, तर कदाचित बदली प्रक्रिया पूर्ण करून मग भरती प्रक्रिया होऊ शकते आणि याला खूप काही वेळ लागेल असं अजिबात नाहीये. आता काही ठिकाणी असं आहे की जसं की मुंबई विभाग, कोकण विभाग किंवा नाशिक विभागामध्ये पुढच्या निवडणुका आहेत, जसं विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाल पूर्ण होत आहे तर मग विधान परिषदेची आचारसंहिता लागेल, मग त्यामध्ये पण शिक्षक भरती अडकेल का असं काही जणांचं म्हणणं आहे. तर एक गोष्ट मला तुम्हाला इथे सांगायची आहे की विधान परिषदेच्या निवडणुकीचा म्हणजे त्या आचारसंहितेचा शिक्षक भरतीवर एवढा परिणाम होत नाही. आणि जर लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये नियुक्त्या देण्यासाठी परवानगी मिळू शकते तर पुढच्या निवडणुकीमध्ये देखील मिळू शकते, तर त्याचा एवढा अडसर येणार नाही. आणि या बाबतीमध्ये स्वतः आपले शिक्षण आयुक्त जे आहेत मांढरे सर, ते स्वतः शिक्षकांना लवकरात लवकर नियुक्त्या मिळाव्या यासाठी ते स्वतः कार्यरत म्हणजे स्वतः ते प्रयत्न करत आहेत. तर त्यामुळे तुमची भरती प्रक्रिया आचारसंहितेत अडकेल ही भीती तुम्ही मनातून काढून टाका. परंतु यासाठी मग तुम्हाला काय करता येईल, तर तुम्ही आयुक्तांना पाठपुरवठा करू शकतात. म्हणजे जर तुमचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांनी मेल करा, मेसेजेस करा, ज्यांचा संपर्क होऊ शकत असेल त्यांनी संपर्क करा, स्वतः जाऊन भेटा, जिल्हा परिषदेला भेटा. तर यामुळे काय होतं की प्रेशर निर्माण होऊ शकतं आणि तुमच्या बाजूने काहीतरी डिसिजन येऊ शकतो. शक्यतो मला असं वाटतं की ज्या ठिकाणी तुमचं EO किंवा CO तुमचं ऐकत नसतील, तुम्हाला असं वाटत आहे की रिस्पॉन्स मिळत नाही, अशा वेळी तुम्ही तुमची जे पुढच्या प्रोसेसबद्दल आयुक्तांना विचारणा करा. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अजिबातच प्रोसेस नाही आहे मग तिथे काय काय होईल याबद्दल तुम्ही आयुक्तांना सातत्याने त्यांच्याजवळ पाठपुरवठा केल्यानंतर ते स्वतः तिथल्या EO COशी बोलू शकतात, त्यामुळे तुमचा मार्ग निघू शकतो. परंतु जर आता आम्हाला नियुक्त्या मिळाल्या नाही तर मग आमच्या नियुक्त्या पुढे आचारसंहितेत अडकेल, तर अशी भीती तुम्ही मनातून काढून टाका. 15 जूनला म्हणजे ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांना 15 जून पूर्वीच म्हणजे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा मेच्या एंडिंगपर्यंत नियुक्त्या मिळूनच जाणार आहे. 15 जूनला तुम्ही शाळेत असणारच आहात, <coughs> कारण ज्या प्रकारे सध्या आयुक्त काम करत आहेत त्यामुळे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे 25 फेब्रुवारीच्या यादीनुसार त्या सर्वांना नियुक्त्या जूनपूर्वीच मिळणार आहेत. आता पुढे Converted round, तर मग Converted राऊंडचं कसं, 20 मेला आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर 20 मे नंतर पुढच्या याद्या लागतील का? तर मित्रांनो 20 मे नंतर पुढच्या आता नियुक्ती प्रक्रिया सध्या नियुक्ती प्रक्रियेवर काम चालू आहे, परंतु पुढच्या याद्या शक्यतो आचारसंहिता जी लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतरच पुढच्या याद्या लागण्याची शक्यता आहे, कारण की नवीन सिलेक्शन याद्या लावता येत नाही आचारसंहितेमध्ये. कदाचित आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर जर आयुक्त लेवलवरून जर तशी काही मागणी करण्यात आली तर मे बी लागू शकतात, परंतु शक्यता ते 10 दिवस शक्यतो त्या 10 दिवसांमध्ये काम चालू राहील, प्रोसेस चालू राहील. कारण की तुमची जी आपला जो Converted round आहे, Converted round तुम्हाला माहिती आहे की म्हणजे माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त या सगळ्या ज्या जागा आहेत त्या जागा कन्वर्ट होऊन आपल्या ज्या त्या त्या कास्टच्या प्युअरला त्या जागा येणार आहेत. तर या संदर्भामध्ये मला बरेचसे जण प्रश्न विचारत असतात की मॅडम ज्या Converted round आहे ते Converted राऊंडमध्ये मुलींना संधी नाही का किंवा म्हणजे लेडीजला संधी नाही का, जेंट्सला का, त्याबद्दल खूप जण विचारत असतात. मी या संदर्भामध्ये बरेच व्हिडिओ बनवले आहेत, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, यामध्ये पुन्हा एकदा तो मुद्दा क्लिअर करते. मी याविषयी एक स्पेशल व्हिडिओ देखील घेऊन येईल, तुम्हाला क्लिअर त्यामध्ये सांगेल, परंतु इथे देखील सांगते, बरेच जण त्याबद्दल कन्फ्यूज आहे. तर सर्वात प्रथम Converted round म्हणजे हा समांतर आरक्षणाच्या ज्या जागा आहेत त्या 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 कास्टच्या जनरलला प्युअरला जात असतात. जनरल म्हणजे त्यामध्ये फर्स्ट कम फर्स्ट, म्हणजे ज्या व्यक्तीला जास्त मार्क आहेत, मग तो लेडीज असो जेंट्स असो, त्याचा नंबर अगोदर लागेल. मग यामध्ये महिला आरक्षण नसतं का? तर नाही, कारण महिला आरक्षण हे एक समांतर आरक्षण आहे. या जागा ज्या आहेत ना ऑलरेडी समांतर आरक्षणातल्या कन्वर्ट होत आहेत जनरलला, त्या त्या कास्टच्या जनरलला. फॉर एक्झाम्पल, एखाद्या कास्टचं जेंट्सचं जे मेरिट आहे, मेल मेरिट 110 मार्कला क्लोज झालं आणि फिमेलचं जे मेरिट आहे ते 106 मार्कला क्लोज झालेलं आहे. अशा वेळी या ज्या जागा आहेत ज्या रूपांतरित होऊन जेव्हा येतील तुमच्याकडे तेव्हा म्हणजे तेव्हा त्याची जी स्टार्टिंग आहे ती 110 पासून सुरू होईल, ना की 106 पासून. लेडीज असो की जेंट्स असो, मग 110 पासून सुरू झाल्यानंतर जर ती 106 पर्यंत आली तर 106ची लेडीज लागेल, जर नाही आलं तर म्हटले सगळ्या जेंट्सचा म्हणजे जे काही मेल कॅन्डिडेट आहे त्यांचा नंबर लागेल, कारण की ह्या ज्या जागा आहेत त्या कन्वर्ट होऊन आलेल्या त्या त्या कास्टच्या प्युअरला असतात. आता तुम्हाला माहिती आहे की महिला आरक्षण सगळीकडे महिला आरक्षण लागू असल्यामुळे महिलांचं मेरिट हे पुरुषांच्या मेरिटपेक्षा थोडंसं कमीच लागत असतं आणि त्याचमुळे तिथे पुरुषांना जास्त संधी आहे. परंतु <clears throat> एखाद्या कास्टमध्ये महिला आणि पुरुषांमध्ये 1-2 मार्का, 2-2 मार्काचा किंवा 1, 2, 3 मार्काचा फरक असेल तरी देखील महिलांना देखील संधी मिळेल. 3-3 4-4 मार्क मेरिट खाली येऊ शकतं. बऱ्यापैकी त्या जागा आहेत. 2-2,500 जर जागा असल्या तर त्यातल्या 10% जागा रिक्त ठेवून उर्वरित जागा भरल्या जातील, तर बऱ्यापैकी मग 3-3 4-4 मार्क मेरिट खाली येऊ शकतं. मग ही सगळी प्रोसेस केव्हा होईल ती शक्यतो आचारसंहितेनंतर होईल. परंतु यासाठी मग एकदा आचारसंहिता पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला यासाठी पाठपुरवठा करणं आहे, कारण की मग पुढच्या पुन्हा आचारसंहिता वगैरे ह्या गोष्टी पुढे तुम्हाला माहिती आहे, पुढे विधान परिषदेची निवडणूक आहे, त्यानंतर शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे, त्यानंतर जिल्हा परिषद, त्यानंतर मग आपली विधानसभेची देखील निवडणूक आहे. तर मग या सगळ्या गोष्टी चालू राहणार आहे. मग पुन्हा तुमच्या एकदा तुम्हाला देखील म्हणजे Converted round जर लागला तर मग फक्त तुमची पुढची प्रोसेस राहते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नियुक्त्या. मग या गोष्टी या आचारसंहितेमध्ये होऊ शकतात, यासाठी विशेष मान्यता आयुक्त कार्यालयाकडून घेतली जाते. तुम्ही आता या नवीन भरतीमध्ये म्हणजे हा जो राऊंड लागलेला आहे 25 फेब्रुवारीला, त्यामध्ये तुम्ही बघितलं आहे की त्यांची पुढची प्रोसेस होण्यासाठी आयुक्तांकडून तशी कार्यवाही केली जाते, परंतु त्यासाठी सिलेक्शन यादी लागणं महत्त्वाचं आहे. आता ती सिलेक्शन यादी केव्हा लागेल, ती 4 जून नंतर लागेल. मग 4 जून नंतर लागण्यासाठी तुम्हालाही त्यासाठी थोडंसं विचारणा करणं, स्वतः जाऊन वगैरे या गोष्टी कराव्या लागणार आहे. मग आता आपली जे Converted round आहे आणि with interview round या दोन्ही राऊंडच्या याद्या म्हणजे पाठोपाठ लागण्याची शक्यता आहे. समजा Converted round लागल्यानंतर इमिजिएट त्याच दिवशी किंवा <coughs> त्यानंतर लगेच विथ इंटरव्ह्यूची यादी लागू शकते, कारण त्या दोन्ही गोष्टींवर काम सुरू आहे. या ज्या याद्या होत्या मित्रांनो 25 फेब्रुवारीनंतर इमिजिएट लागणार होत्या, 7 ते 8 दिवसांच्या कालावधीनंतर या लागणार होत्या, त्यावर काम चालू होतं. परंतु मधल्या काळामध्ये ज्या काही कोर्ट केसेस वगैरे झाल्या त्यामुळे या गोष्टींना विलंब लागला, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. <clears throat> आणि त्यानंतर लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळे त्याला आणखीच उशीर झाला. आता या पुढे या गोष्टी आणखी 2-3 महिने लांबू नयेत, कारण की बऱ्यापैकी इलेक्शन पुढे आहेत, तर त्या गोष्टी लांबू नये यासाठी तुम्हाला आता म्हणजे 4 तारखेनंतर आपण बघूया की आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर कशा प्रकारे पुणे आयुक्त कार्यालयातून आपल्याला आयुक्तांकडून कशा प्रकारे नोटिफिकेशन वगैरे येतं हे बघणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग आपण स्वतः देखील तिथे पाठपुरवठा करणं गरजेचं आहे, जेणेकरून यादी लागल्यानंतर पुढची प्रोसेस करण्यासाठी तर मग मान्यता मिळेलच. <clears throat> त्याच प्रकारे नियुक्त्यांचा आहे मित्रांनो, आणि यांना जसा ज्या प्रकारे 15 जूनपर्यंत नियुक्त्या मिळतील त्याच प्रकारे जे Converted round आहेत त्यांना देखील जूनमध्येच नियुक्त्या देण्याचा मानस आयुक्तांचा आहे. म्हणजे शक्यतो बऱ्यापैकी जणांना जूनमध्ये नियुक्त्या मिळतीलच. आता बऱ्याच काही जिल्हा परिषदांनी मार्चमध्येच नियुक्त्या दिल्या आहेत, काही जणांचं बाकी आहे, तर त्या जूनमध्ये 100% सर्वांना नियुक्त्या मिळणार आहेत. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा. कुणाला असं वाटत असेल की या जिल्हा परिषदेमध्ये अजिबात व्यवस्थित काम होत नाहीये किंवा आमच्या गोष्टी ऐकून घेतल्या जात नाही किंवा आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केल्या जात नाही, तर तुम्ही त्याबद्दलही आयुक्तांशी संपर्क साधावा मला असं वाटतं. परंतु कसं असतं, जेव्हा एखाद्या ठिकाणचा EO किंवा CO strong असेल ना, तुम्हाला नेमणुका या CO मार्फत दिल्या जातात आणि तिथला CO जर स्ट्रॉंग असेल ना तर तुमच्या नेमणुकांना नियुक्त्यांना कुणीच म्हणजे अडथळा आणू शकत नाही. बऱ्याच जिल्हा परिषदांमध्ये काही संघटना आक्रमक आहेत की त्यांना अगोदरच बदली पाहिजे आणि बदलीला सध्या मान्यता नाही आहे, तर मग अशा ठिकाणी कुठेतरी शिक्षकांच्या नियुक्त्या रखडल्या आहेत आणि पुढे पुन्हा पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे, त्याचबरोबर विधान परिषदेची निवडणूक आहे, तर यामुळे पुन्हा शिक्षक भरती अडकेल अशी बऱ्याच जणांच्या मनामध्ये भीती आहे. तर तुम्हाला त्यासाठी आता तुम्हाला आता तुमच्या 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 जिल्ह्यांची जर निवडणूक झाली असेल तर तिथे जाऊन तुम्ही COंना निवेदन द्या, आयुक्त कार्यालयामध्ये मेल मेसेजेस करा, त्याचबरोबर आयुक्तांना स्वतः जाऊन जर भेटता आलं तुम्हाला तर तिथे तुम्ही स्वतः जाऊन भेटा. या गोष्टी तुम्हाला तुमच्या पद्धतीने करायचा आहे. तुम्ही जर जाऊन भेटले तर तुमचा प्रश्न जर त्यांच्यासमोर गेला तर नक्कीच तुमच्यासाठी पॉझिटिव्ह मार्ग निघतील. आणि आता पॉझिटिव्ह राहा, शिक्षक भरती होणारच आहे, म्हणजे पुढचे राऊंड्स वगैरे होणारच आहे, त्यामुळे पॉझिटिव्ह राहा. आणि आता ह्या म्हणजे अगदी आता थोडक्यावर आलेला आहे, पुढचा Converted round असो विथ इंटरव्ह्यू असो अगदी थोडक्यावर आलेला आहे. 4-4 5-5 मार्काने सिलेक्शन राहिलं आहे आणि ते सगळ्यांचं होणार आहे विथ इंटरव्ह्यू आणि याच्यामध्ये Converted राऊंडमध्ये होणार आहे. बरेच जणांचं असं आहे की कन्व्हर्टेडपेक्षा विथ इंटरव्ह्यूची वाट बघताय. बरेच जण म्हणतात की मॅडम कन्व्हर्टेडला जास्त सांगतात, विथ इंटरव्ह्यूचं काय, तर तुमची पण प्रोसेस होणार आहे. इवन याद्यांवर काम चालू आहे, तुम्हाला अचानक नोटिफिकेशन वगैरे येईल आपल्याला पवित्र पोर्टलवर आणि तुम्हाला पुढच्या गोष्टी बघायला मिळणार आहेत.
कारण तुम्हाला माहिती आहे की आता ही ज्यांच्या नियुक्त्या बाकी आहेत त्याच नियुक्त्यांपूर्वी किंवा <clears throat> त्यानंतर लगेचच जिल्हांतर्गत बदल्या, त्यानंतर आंतरजिल्हा बदलीचे जे उमेदवार आहेत ते सोडल्या जाणार आहेत, जे अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांचं समायोजन, म्हणजे या सगळ्या गोष्टी ऑलरेडी पुढचे राऊंड लागण्या अगोदर पूर्ण झालेल्या असतील. त्यामुळे तुम्हाला या गोष्टीचा अडथळा जो आत्ताच्या उमेदवारांना आला आहे ना, ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांना जो अडथळा आला तो तुम्हाला अजिबातच येणार नाही. तुमची जर सिलेक्शन यादीत नाव आलं त्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन आणि शिल्लक जागा तुम्हाला दाखवल्या जातील आणि तुमच्या लगेचच नियुक्त्या होतील, तुम्हाला हा अडथळा येणार नाही. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा. तुम्हाला Converted round काहीही तुमच्या मनात डाऊट असेल तर मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर नियुक्त्या संदर्भात किंवा अन्य काही गोष्टी संदर्भात तुमच्या मनात काही डाऊट असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला कळवायला अजिबात विसरू नका. आणि आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल <coughs> तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.